खोतवाडी मदारी वस्तीमधील गटारीचं पाणी मुरलं, घराच्या भिंतीत ठेकेदारांच्या हलगर्जीपणामुळे घराच्या भिंतीला धोका. खोतवाडी तालुका हातकणंगले येथील मदारी वस्तीत पंचवीस पंधरा बारा अडतीस योजनेअंतर्गत सुरू असलेल्या ग्राम विकास कार्यक्रमातील गटारीचं काम गेल्या चार महिन्यापासून रखडलेलं आहे. सदर गटारीचं सांडपाणी निचरा करण्यासाठी मदिना रमजान मदारी यांच्या घराच्या भिंतीलगत सिमेंट पाईप टाकण्यात आले. मात्र त्या पाईपचं योग्यरित्या जोडकाम न झाल्यानं गटारीचं पाणी घराच्या भिंतीत मुरत आहे. ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे गटारीचं पाणी भिंतीत मुरत असल्यामुळे घराच्या भिंतींना धोका निर्माण झालाय. यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आणि या प्रकारासाठी जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित केला जातोय. रखडलेल्या गटारीचं काम तात्काळ पूर्ण करून घराच्या भिंतींना होणारं नुकसान थांबवण्यासाठी आवश्यक उपाययोजना करावी, तसेच ठेकेदाराच्या हलगर्जीपणाची जबाबदारी निश्चित करून योग्य ती कारवाई करावी. ग्रामपंचायतीनं त्वरित लक्ष घालून गटारीचं रखडलेलं काम पूर्ण करण्याची मागणी होत आहे. या प्रकरणात रमजान रमजान मदारी, रेश्मा मदारी, अल्ताफ मदारी, सलीम मदारी, मुमताज मदारी आणि अन्य उपस्थित होते. विशाल क्रांती वृत्तसेवा, खोत.
गटारीचं जे काम केलं साहेब हे, तर हे एक तर माझी इकडं एक फूट जागा आहे, त्याबद्दल मी आम्ही बोललो नाही, त्याला परवानगी दिली मी हे बसवा त्यांनी. मग त्यांनी पाईपा बसवल्यात आणि पाईपा बसवून जे गटर जे केलं आहे तर ते पाणी जे सगळं तिकडचं जे गल्लीचं सगळं पाणी जे यायला लागलंय आणि ते माझ्या घरातच सगळं जायला लागलंय. आणि तुम्ही स्वतः बघा, ती अर्धी भीत भिजून सगळी पाक हे झाली आणि आत घरात बसू वाटत ना, वास सगळी यायला लागली, संडाची वास, सगळं पाणी ते वास सगळी यायला लागली.
सगळं घाण पाणी आमच्या गटारात घुसायला लागले, घरात घुसायला लागले, सगळे वास मारायला लागले.
हा, मग आम्ही बस बसायचं कसं, जेवायचं कसं साहेब? हा, आणि
त्याच्यासाठी आम्ही ग्रामपंचायतला हे सांगून ठेवतो की आमचे काम लवकर पूर्ण होत असेल तर लवकर करायला पाहिजे, नसेल तर आम्ही आम्ही कारवाई करणार.
बना का ये काढने वाले हैं हम तो.
डायरेक्ट आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन कारवाई देणार.
आणि लावले आणि मी बोललो पण त्यांना, ह्याला सिमेंट लावायला पाहिजे, ह्याला ते अडकिंग राहते असं पाईपाची, ते करून त्याला सिमेंट लावायला पाहिजे. हा, आम्ही पण मिस्त्री आहेत म्हटलं, ढाल झाली नाही तर ते माणूस ऐकच ना, ते कॉन्ट्रॅक्टदार ते ऐकच ना. हा, त्याला माप काढून.
ठेवून गेलो नुसता दणादण दणान पायप ठेवलं आणि गेलं, मग सगळं पाणी घरात गेलं. मग ते घरात पाणी गेल्यापासून सगळे लहान मुलं आजारी पडायला लागले. तिथे लहान मुलं चार कुटुंब राहतात, मग चार कुटुंबाचे पाच सहा पोरं आहेत, मग प्रत्येकाला दवाखाना किती घालायचा आम्ही? त्यासाठी लवकरात लवकर ही कारवाई व्हायला पाहिजे, ही आमची कळकळीची विनंती आहे. नसेल तर आम्ही मोर्चा मार्ग उचलणार. ठीक आहे साहेब, धन्यवाद. जय महाराष्ट्र.